Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप मजेत आहे. आणि आज आलो आहे आम्ही गावाकडे आणि तुरीच्या शेंगा खाण्यासाठी <laughs> फक्त स्पेशली. आणि गावामध्ये भंडारा होता, त्याच्यामुळं आमच्याकडे भाऊबीज आताच मनवल्या जाते. भाऊबीजीच्या दिवशी कोणी कोणी येतं, पण सगळेजण भंडारा असतो तर मग भंडाऱ्यालाच येतात, त्याच्यामुळं आम्ही आज आलो आहे. आणि आता आपण जाणार आहोत तुरीच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता तुरीचं शेत, हे बघा तिथं कुठे हे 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 इकडचं तुरीचं शेत आहे. ही अद्रक आहे, ही मोसंबी आहे. आणि आता आपण जाणार आहोत तुरीच्या शेतामध्ये. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे, बिलकुल स्किप नाही करायचा आहे. आता आलो आहे आम्ही शेतामध्ये. दीदीन ते येत आहे तिकडनं, ते बघा घरून. तिथे ही दीदी येते परीला घेऊन. आणि ही आहे तुरीच्या शेंगा. हे बघा किती छान आलंय तुरीच्या शेंगा ना, मस्त आलंय. आणि ही आहे अद्रक. आणि आता आम्हाला मिरच्या तोडायच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान व्ह्यू मस्त आहे आणि हिरवं हिरवं गार वाटतं गावाकडं, मस्त वाटतं व्हिडिओसाठी तरी पण. किती छान वाटतंय बघा. शेंगा आता बॉईल करून खाणार आहोत आम्ही चुलीवरती, ते पण नक्की ब्लॉग बघायचा आहे सगळ्यांनी, स्किप अजिबात करायचं नाहीये. आता बच्चे कंपनी तोडते शेंगा, आम्ही खातोय. <laughs> परी कुठं? परी पण तोडती शेंगा. काय बघा. आणि आता आम्ही तोडतोय मिरच्या. अद्रकीमध्ये किती छान मिरच्या आलाय बघा तुम्ही. इथून दाखवा मिरच्या, हे बघा किती छान आहे. बापरे किती मिरच्या लागल्या बघा. आणि एकदम अशा कोळ्या कोळ्या मिरच्या आहे छानपैकी. आता संभाजीनगरला भाजीपाला घेऊन चाललोय. <laughs> काय म्हणला? अजून भेंडी तोडायची ना, शेंगा शेंगा नाही काय. किती मिरच्या तोडल्या आपण. एक वाम या माळ्यावाल्या
हम्म. मस्त आहे मिरच्या.
रील्स पण बनवू छान. मिरची पण खूप छान आहे. आणि अजून ऊस बघायला जायचं आहे वरती. आणि आता मिरच्या तोडून झाल्या आहे.
कशा
मम्मी तोडती भेंड्या तिकडं, शेंगा पण तोडल्या आहे मम्मीनेच. आणि आता चाललोय ऊस खायला छान प्रकारे. आणि अद्रक बघा किती मोठी मोठी, परी तर दिसनाच झाली बाबा अद्रकीमध्ये. हाय म्हणते गाईज. आणि आता चाललोय आम्ही ऊस खायला.
ही थोडी अलीकडून अलीकडून बसली राव.
आणि तूर पण बघा किती सुंदर आहे तूर, हे बघा. ओ माई वा, नाळेत गुतलो,
ही कशामुळे झाली बरं अशी?
उगाळलं.
मिरची नाही जमली, कोकडा पडला या मिरचीवर. खालची मिरची मस्त आहे. ही आहे तूर. मम्मी आणलं का दाखव. ही आहे माझी मम्मी, ही ओरिजिनल मम्मी बरं, <laughs> ही खरी मम्मी माझी.
नकली नाही.
<laughs> आणि मस्त दिवाळ भेंडी तोडली मम्मीनी, गोड गोड लागते खायला, एकदम चवदार. याच्यात टाकाय ते
लय भेंडा निघत आहे, पण ते आता लगे कमी निघले एकदम.
भोपळा. आणि आता आलोय वरच्या शेतामध्ये, खूप दम लागला येऊन येऊन.
पडशील बरं.
ही परी दगडावर बसले मस्त पैकी टेकडावरती. आणि आमचे पप्पा पाणी भरताय.
हा दे.
हे बघा पप्पा पाणी भरताय गव्हाला.
यात नाही टाकलाय ना.
गहू आहे ना दादा याच्यात, गहू आणि याच्यात मक्का.
अगं काढू ना.
आणि आता हा ऊस, ह्या ऊसाच्या शेतात जायचंय
यायचं नाही आता डायरेक्ट ऊस
ऊस खायला. हा आयुष कसा फिरतोय बघा.
वल्ल निघून
आणि पप्पा मस्तपैकी पाणी भरताय छान छान.
हा मी काढते थांब. बस.
जवळून पण दाखवते मी तुम्हाला. गव्हाला पाणी भरताय पप्पा. गहू पेरला याच्यामध्ये ह्या शेतात. <laughs> आणि लहानपणी पण मी इथं शेंगा घेऊन बोरं घेऊन बसायची खायला मस्तपैकी.
आता परी बसली.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि आता माझी मुलगी बसली आहे, म्हणजे की परी छोटी. हॅलो करा,
हॅलो.
हाय. आणि इथं चालू आहे पाईपलाईनचं पाणी, इकडं शेतात जात हे पाणी. पप्पा पाणी भरताय बघा. एवढा गहू पेरलाय गहू. आणि हे आहे पाणी, फुल पाणी आहे विहिरीला, उन्हाळ्याचं पण उपसत नाही पाणी. आणि आता आम्ही चाललोय ऊस खायला. छान आयुष झालाय शेतकरी, शेतीवाले मामा, शेतीवाले मामा बन गए हम. आता चाललोय ऊस खायला. हा आहे आपल्या आपला ऊस म्हणजे की पप्पांचा. हा रानडुक्कर यायचं बाप्पा, एखादं चोर आला पाहिजे. ऊसाचे लय पानं लागतात, पण दादा चाललाय. आणि
अरे ऊस आहे का काय मग? मम्मी जातो मी इथंच थांबतोय.
बाई आणि आता ऊस तोडलाय बघा, किती लांब लचक ऊस आहे. बापा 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 बापा, इथपर्यंत. दाखव दादा, उभा कर.
मी करू का उभा?
हे बघा किती लंबा ऊस आहे, बापरे खूप लांब आहे.
तो कोण फेकला मामा?
आयुषची लुडू बुडू बघा, बापरे किती लंबा आहे बघा ऊस. हायटेड हायटेड, मळी जास्त पिली वाटतं यांनी. <laughs> आणि परी आणि आयुषचं तिकडं काय चाललंय, आयुष खेळतोय मस्त.
आई मम्मी
दादा संस्कार दादा नाही बस. बापरे किती उंच आहे हा ऊस. फर्स्ट टाइम पाहते बाबा एवढा ऊस लांब. तुझा तरी छोटा आहे मामाचा बघ. आणि इकडं पण बघा किती उंच उंच ऊस आहे मध्ये. हायटेड आहे, खूप हायटेड.
शेत हे बहरले. सगळ्यांनी रील्स बघायचे आहे, व्हिडिओ अजिबात स्किप नाही करायचा आहे. आणि आता चाललोय घराच्या रस्त्यानी आणि आता खातोय ऊस. सगळी बच्चे कंपनी कशी भिडी पा. आयुष येडा, आयुष खात नाहीये.
धरे.
हाय रे, सगळे कसे भिडे, कधी ना भेटलं सारखं ऊस. संस्कार, आवळे आणायला चालतो का?
गेले की आता कोण चाललं दानवेचं?
हा चला, आवडे आणा आपण
कुठे आवळे आहे?
तिकडं. हा.
चला मग. एक व्हिडिओ पाठवेल ताई तुला.
हम्म
दानिमाचा एक व्हिडिओ पाठवेल तुला.
हम्म हो.
ते पाहिला कस करतो ते
<laughs>
काय म्हणतो?
काय म्हणतो?
बापाला.
बा चांगला.
परत ऊस आणलाय बाप.
दोन्ही भी हाँ सर, ये हमारा ऊस देखो बोलना कैसा है.
<laughs>
ए परील पाहिजे आई कसं क्रॉस.
वाडा घाल वर.
मस्त आहे.
वर घ्या डायरेक्ट.
बच्चे कंपनी वेटिंग वेटिंग करताय ऊस खायसाठी.
झाली या.
आता चाललोय सगळेजण घरी. ब्लॉग नक्की बघायचा आहे, अजिबात स्किप नाही करायचा आहे. आणि सग सगळे व्हिडिओ बघा माझे आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आई दोडके घे ना, दोडके नाही तर मग. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching.
लोक होय पुढं चालला बस.